मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता नववी विषय राज्यशास्र प्रकरण तीन भारताची सुरक्षा व्यवस्था हे पाहणार आहोत. या पाठात राष्ट्रीय सुरक्षा, भारताची सुरक्षा व्यवस्था, भारताच्या सुरक्षतेपुढील आव्हाने, मानवी सुरक्षा या प्रमुख घटकांचा अभ्यास करणार आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रथम आपण राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे काय ते बघूया. आंतरराष्ट्रीय व्यवस्था सार्वभौम राष्ट्रांची मिळून बनलेली असते. याचा अर्थ जगातील जितके सार्वभौम राष्ट्र आहेत त्यांची एक आंतरराष्ट्रीय व्यवस्था बनलेली असते. जगातील ही सर्व सार्वभौम राष्ट्रे एकमेकांना सहकार्य करतात, मदत करतात, देवाणघेवाण करतात. परंतु याच देवाणघेवाणीवरून किंवा व्यापारावरून राष्ट्राराष्ट्रात संघर्ष होण्याची शक्यता असते. आपण बघूया राष्ट्राराष्ट्रातील संघर्षाची कारणे. सीमावाद व पाणी वाटप तंटा. जर काही राष्ट्रांच्या भौगोलिक सीमा एकमेकांना लागून असतील तर कदाचित त्यावरून वाद होतात, संघर्ष होण्याची शक्यता असते. जर एकच नदी एक दोन तीन देशामधून जात असेल तर कोणी किती पाणी अडवायचं, समोरच्या देशाला किती पाठवायचं, यावरूनही वाद होण्याची शक्यता असते. आंतरराष्ट्रीय करार ठरलेले असतात आणि या कराराचं पालन करण्यास एखाद्या राष्ट्राने नकार दिला त्यावरून सुद्धा संघर्ष होण्याची शक्यता असते. परस्परांशी सतत स्पर्धा करणं असे बहुतेक राष्ट्र करतात, त्यातूनही संघर्ष उद्भवत असतात. शेजारील राष्ट्रातून सतत निर्वासितांचे लोंढे येणं, जसं की बांगलादेश, जेव्हा देश एकोणीसशे एकाहत्तर ला त्याची स्थापना झाली त्यावेळेला अनेक निर्वासित तिथून भारतात आले होते. अशी जर का परिस्थिती झाली की एखाद्या देशातून काही लोक निर्वासित होऊन दुसऱ्या देशात आश्रय घेत असतील तरी सुद्धा संघर्ष उद्भवू शकतो. राष्ट्राराष्ट्रात परस्पर विरोधी हितसंबंध निर्माण करणे आणि ही अशी काही कारणे आहे की ज्यामुळे राष्ट्राराष्ट्रात संघर्ष निर्माण होतो. राष्ट्रात अशा प्रकारचे परस्पर विरोधी हितसंबंध जर निर्माण झाले तर त्याचे निराकरण आधी तडजोडी करून, चर्चा करून केले जाते, कारण चर्चा हा प्रथम मार्ग आहे. परंतु जेव्हा असे प्रयत्न अपुरे ठरतात, चर्चेने वाटाघाटीने एखादा प्रश्न सुटत नाही, तेव्हा एखाद्या राष्ट्राला युद्धाचा विचारही करावा लागतो. मग त्यासाठी राष्ट्रीय सुरक्षेची गरज पडते. राष्ट्रीय सुरक्षेची गरज का आहे ते आपण बघतोय.
राष्ट्राच्या जर का सार्वभौमत्वाला आव्हान एखाद्या राष्ट्राने दिलं आणि जर राष्ट्राच्या सार्वभौमत्वावर आक्रमण होणार आहे असं वाटले तरी आपल्याला सुरक्षा व्यवस्था सज्ज ठेवावी लागते. एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्रावर आक्रमण केल्यास सुरक्षेची गरज आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रासमोर एखादे लष्करी आव्हान उभे राहिल्यास आणि या सगळ्या कारणामुळे जर राष्ट्राचं अस्तित्वच धोक्यात येत आहे असं वाटलं तर राष्ट्रीय सुरक्षा व्यवस्था ही धोक्यात येते. राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आली तर राज्याचे कर्तव्य काय? तर राज्याचे प्रथम कर्तव्य आहे की आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं सार्वभौमत्वाचं रक्षण आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर राष्ट्राचे अस्तित्व आपण जपलं पाहिजे. यासाठी सुरक्षा व्यवस्था कायम आपल्याला सज्ज आणि अद्ययावत ठेवली पाहिजे. आपल्या राष्ट्राकडे जी सुरक्षा व्यवस्था आहे आणि आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आहे की आपलं राज्य, आपला देश याची सुरक्षा व्यवस्था सज्ज आणि अद्ययावत ठेवावी लागते. यालाच राष्ट्रीय सुरक्षा असे म्हटले जाते. आता ही राष्ट्रीय सुरक्षा जतन करण्याचे कोणते मार्ग आहे? स्टेप बाय स्टेप आपण बघूया. पहिला मार्ग आहे आपल्या भौगोलिक सीमारेषांना कोणता व कोणाकडून धोका आहे हे ओळखणे. म्हणजे याचा अर्थ असा मित्रांनो, राष्ट्राच्या सुरक्षेचा संबंध हा त्या राष्ट्राच्या भौगोलिकतेशी जोडलेला असतो. तो देश त्याच्या भौगोलिक सीमा कोणत्या राष्ट्रांना निकट आहे, जवळ आहे, त्यातल्या कोणत्या राष्ट्रापासून धोका आहे, धोका होण्याची शक्यता आहे, हे आधी ओळखलं पाहिजे. उदाहरणार्थ भारत. भारताला जसे वायव्येकडचा पाकिस्तान आणि उत्तरेकडनं चीन या राष्ट्रापासून कसा धोका आहे आणि म्हणून आपल्याला सतत आपले सीमा दल तिकडे म्हणजे भौगोलिक सीमारेषेवर सज्ज ठेवावे लागतात आणि तो धोका आहे त्या अर्थाने आपल्याला पावलं उचलावी लागत असतात. याचा अर्थ असा होतो की भौगोलिक सीमारेषांना कोणाकडून धोका आहे, किती धोका आहे तो ओळखता आला पाहिजे आणि हे हा सर्वात पहिला मार्ग आहे. एकदा का तो धोका ओळखून झाला तर दुसरा मार्ग आहे हा धोका दूर करण्यासाठी शस्त्र निर्मिती करणे आणि आपली लष्करी ताकद वाढवणे, त्यासाठी संरक्षण दलाचं आधुनिकीकरण करणे. म्हणजे नेमकं पहिल्या स्टेपला आपण ओळखलं की आपल्या राष्ट्राला कोणता आणि कोणाकडून धोका आहे, कोणत्या आपल्या भौगोलिक सीमेशी जवळ असणारा देश राष्ट्र आहे तो अधिक उपद्रवी ठरू शकतो, तो आपल्याला आव्हान देऊ शकतो. एक एकदा ओळखलं की त्यासाठी आपल्याला आपली सज्जता म्हणजे शस्त्र सज्जता ठेवावी लागणार आहे, लष्करी ताकद वाढवावी लागणार आहे. तिसरा मार्ग म्हणजे स्टेप आहे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून घ्यायचा आणि आपल्या धोक्याविषयी आपण अंदाज बांधायचा की नेमका धोका कशापासून आहे. आत्ताच्या काळात अनेक आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्याचा अधिकाधिक वापर करून घेतला पाहिजे. त्याद्वारे शस्त्रास्त्र निर्मिती केली पाहिजे, संरक्षण दलाचं आधुनिकीकरण केलं पाहिजे आणि संरक्षण दलाची तिन्ही दले ही अद्ययावत ठेवली पाहिजे, असा मार्ग अंगीकारला पाहिजे. शेवटचा मार्ग म्हणजे अन्य राष्ट्राचा पाठिंबा घेऊन युद्धाचा धोका कमी करणे.
युद्धाच्या मार्गाने संघर्ष कमी करणे किंवा राष्ट्रीय सुरक्षेची जपणूक कमी करणे हे अधिक तणावाचं आणि आंतरराष्ट्रीय शांतता धोक्यात घालणार आहे. कारण युद्धाने आर या पार असं होतं, जसं समोरच्या राष्ट्राला धोका पोचतो तसं आपल्याही राष्ट्राचं नुकसान होतं. म्हणून अगदी शेवटी युद्धाचा मार्ग अवलंबावा. परंतु त्याआधी जर समोरचा राष्ट्र अधिक उपद्रवी असेल, त्यापासून आपल्याला धोका असेल, तर आपण अन्य राष्ट्रांचा त्या विरोधात पाठिंबा घेतला गेला पाहिजे आणि आपला धोका कमी केला पाहिजे. जसं भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जेव्हा तणावाची परिस्थिती येते तर भारत लगेच अमेरिकेशी किंवा अन्य रशिया वगैरे राष्ट्रांशी बोलणी सुरू करतो आणि पाकिस्तानावर एक प्रकारे दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याप्रमाणे पाकिस्तान सुद्धा लगेच चीनच्या संपर्कात येते, चीन या राष्ट्राशी बोलणी करते. म्हणजे इतर जे मोठे मोठे राष्ट्र आहे यांच्याशी बोलणी करून त्यांचा पाठिंबा घेऊन युद्धाचा धोका कमी केला जातो. तर हे राष्ट्रीय सुरक्षा जतन करण्याचे मार्ग आहे. याप्रमाणे हे मार्ग अवलंबिले पाहिजे की जसं की पहिलं आपल्याला कोणता आणि कोणाकडून धोका आहे, दुसरं त्यासाठी आपली लष्करी सज्जता ठेवली पाहिजे, शस्त्रास्त्र निर्मिती केली पाहिजे, तिसरं त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर सध्या करून घेता येईल की तो धोका काय आहे, समोरच्या राष्ट्राच्या हालचाली कोणत्या आहे, तो काय करू शकतो, यासाठी उपलब्ध तंत्रज्ञानाचा वापर करून घ्यायचा. आणि शेवटी अगदी टोकाचा म्हणजे युद्धाचा मार्ग न अवलंबिता कूटनीतीचा वापर, ज्याला आपण बोलतो की अन्य राष्ट्रांच्या पाठिंब्याने त्या युद्धाचा धोका कमी केला गेला पाहिजे. राष्ट्राराष्ट्रातील संघर्ष टाळण्याचे उपाय, शांततेच्या आणि वाटाघाटीच्या माध्यमातून संघर्षाचं निराकरण करावं, कारण हे सगळ्यात चांगला मार्ग आहे. युद्ध करून जसं मी आत्ताच बोललो की जसं समोरच्या राष्ट्राचं नुकसान होतं तसं युद्ध जो पुढाकार घेतो त्याही राष्ट्राचं तितकंच नुकसान होतं. शांतता आणि वाटाघाटीच्या मार्गातून जर संघर्ष मिटत असेल तर दोन्ही राष्ट्रांचा फायदा आहे. राष्ट्राराष्ट्रातील परस्परावलंबन जेवढं जास्त तेवढा सहकार्य जास्त आणि संवाद वाढतो आणि धोका टळतो. की देणं घेणं, देवाणघेवाण, आयात निर्यात जेवढी वाढली आणि जेवढं एकमेकावर ते राष्ट्र अधिक अवलंबून असतील तेवढे ते युद्धाला पुढे जाणार नाही. चर्चा व वाटाघाटीचे असे अनेक व्यासपीठ उपयुक्त आहे. अनेक ठिकाणी परिषदा भरतात, अनेक ठिकाणी कौन्सिल भरतात, त्यानिमित्ताने ते राष्ट्र एकत्र येतात आणि तिथे त्यांनी चर्चा जर केली तर आपोआपच त्यांच्यामधला जो वाद आहे किंवा वादाला कारणीभूत प्रश्न आहे तो सुटला जाईल. युद्धाने होणारी आर्थिक नुकसानीची भीती युद्ध टाळू शकतो. म्हणजे नुकसानीची भीती आहे तर ती वाटली एकदा की किती नुकसान होऊ शकतं, आपला देश आणखीन पाच दहा वर्षे मागे जाऊ शकतो, तर या भीतीमुळे सुद्धा युद्ध टाळता येऊ शकते. शस्त्रास्त्र स्पर्धा असुरक्षिततेची भावना वाढते आणि म्हणून प्रत्येक राष्ट्राने नेहमी शस्त्रास्त्र कपातीचा संदेश पोहोचवला पाहिजे. हे राष्ट्राराष्ट्रातले संघर्ष टाळण्याचे काही उपाय आहे.
bhartachi_Surksha_vyvshta. भारताच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये सर्वोच्च स्थानी असतात राष्ट्रपती, त्यांनाच म्हणतात सरसेनापती, supreme commander of the defence force. आणि त्या डिफेन्स फोर्सचे ते सुप्रीम कमांडर आहेत. त्यांच्या खाली काम करतं ते संरक्षण मंत्रालय. संरक्षण मंत्रालय जे असतं त्यांच्या खाली असतात तीन सेनेची दलं. पहिलं म्हणजे भूदल, दुसरं नौदल आणि तिसरं ते म्हणजे वायुदल. आता भूदल जे आहे त्या भूदलाचे प्रमुख म्हणजे भूदल हे पहिलं दल आहे भारतातलं किंवा देशातलं प्रत्येक ठिकाणचं. आणि भूदलाचे प्रमुख असतात ते म्हणजे जनरल, आणि त्यांचं काम असतं देशांच्या भौगोलिक सीमांचं रक्षण करणे. दुसरं प्रमुख दल आहे ते म्हणजे नेव्ही, ज्याला आपण नौदल असं म्हणतो. त्यांचे प्रमुख ॲडमिरल असतात आणि त्यांचे काम आहे भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करणे. तिसरे आहे वायुदल, त्यांचे प्रमुख असतात एअर चीफ मार्शल आणि एअरफोर्स यांचं काम आहे भारताच्या हवाई सीमा व अवकाश सीमा आहे, हवाई सीमा आहे आपल्या देशाच्या, कारण आपला देश आपला राष्ट्र याच्यावरती असणारा अवकाश हे आपलं आहे, ही आपली हवाई सीमा आहे आणि त्याचं आणि अवकाशाचं रक्षण करणं हे वायुदलाचं काम आहे. थोडं विस्तारित बघूया. भूदल. आता भूदलामध्ये रणगाडे किंवा पायदळ, घोडदळ अशा पद्धतीने येत असतं आणि भूदलाचं कामच आहे की त्या ठिकाणी भौगोलिक सीमा या संरक्ष-, सुरक्षित करणं आणि देशाला जास्तीत जास्त जो भौगोलिक सीमापासून किंवा शेजारच्या राष्ट्रांचा धोका आहे तो कमी करणं हे काम प्रमुख भूदलाचं असतं. आणि ज्या देशात भूदल हे मोठं आहे तो देश लष्करी दृष्ट्या जास्त सज्ज मानला जातो. नौदल. नौदलाला जसं नेव्ही म्हणतो त्याचे प्रमुख ॲडमिरल आहे आणि भारतीय सागरी सीमांचे रक्षण करणे हे त्याचं काम आहे. युद्धनौका असतील किंवा पाणबुड्या असतील, अत्यंत आधुनिक साधनांचा समावेश नौदलामध्ये होतो आणि भारतातलं नौदल सुद्धा अतिशय अद्ययावत अशा प्रकारचं आहे. वायुदल एअरफोर्स आणि त्याचे प्रमुख एअर चीफ मार्शल आणि हवाई सीमांचं अवकाशाचं रक्षण करणे, ज्यामध्ये आपण बघतो की लढाऊ विमानं असतील किंवा क्षेपणास्त्रे असतील यांचा समावेश वायुदलामध्ये होत असतो. नागरी नेतृत्व भारता भारतीय लष्करामध्ये का श्रेष्ठ आहे? आपण बघतो की काही देशामध्ये लष्करी सत्ता श्रेष्ठ असते, तिथला लष्करी नेता केव्हा केव्हा प्रमुख होऊ शकतो, पण आपल्या देशात नाही. नागरी नेतृत्व याचा अर्थ लोकांकडून निवडून दिलेले, लोकांच्या संमतीने पदावर गेलेले. भारताच्या तिन्ही दलावर संरक्षण मंत्रालयाचं नियंत्रण असतं, जे आत्ताच आपण बघितलं, डिफेन्स मिनिस्ट्री. परंतु त्या सर्व तिन्ही दलांचे सरसेनापती, defence commander of defence forces याचे कमांडर म्हणजे सरसेनापती हे देशाचे राष्ट्रपती असतात, ते सर्वोच्च पद आहे.
त्याचबरोबर लोकशाही व्यवस्थेत नागरी नेतृत्व आपल्याकडे श्रेष्ठ आहे. आपल्याकडे असं नाही की त्या ठिकाणी भूदल प्रमुख आहे, जनरल किंवा ॲडमिरल कोणी तो श्रेष्ठ होऊ शकतो, राष्ट्रपतींच्या पुढे जाऊन निर्णय घेऊ शकतो असं होत नाही. कारण राष्ट्रपतींच्या संमतीशिवाय संरक्षण दलाला, संरक्षण दलातील कोणत्याही प्रमुखाला युद्ध करणं किंवा शांततेच्या बाबतीत निर्णय घेता येत नाही. हे सुद्धा प्रमुख माहिती आहे आणि प्रमुख कारण आहे, लक्षात ठेवा. म्हणून नागरी नेतृत्व श्रेष्ठ आहे. आणि भारताचं भूदल हे खूप मोठं आहे. जगात जे काही दीडशे दोनशे देश आहेत त्यापैकी सातव्या क्रमांकाचं दल भूदल हे भारताचं आहे. प्रशिक्षण संस्था, भारतातील ही तिन्ही दल त्यामधले सैनिक आहेत त्यांना अद्ययावत करणं, त्यांच्यावरती संशोधन करणं यासाठी भारतात काही प्रशिक्षण संस्था देखील आहेत. त्यापैकी ठळक दोन की सैन्य दलातील सर्व श्रेणीच्या व्यक्तींना प्रशिक्षण देण्यासाठी काही प्रशिक्षण संस्था आहे, ज्यामध्ये जसं की पुण्याला national defence academy N D A आहे, त्यातर्फे सैन्यांना अद्ययावत अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. दिल्लीला नॅशनल डिफेन्स कॉलेज आहे, ते सुद्धा सैनिकी शिक्षण दिलं जातं. निमलष्करी दले, आता निमलष्करी दले म्हणजे काय? संरक्षण दलांना आपल्या कामात मदत करण्यासाठी निमलष्करी दलाची स्थापना केलेली. तर ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ही दले पूर्णतः लष्करी नाही आणि पूर्णतः नागरी नाही. याचा अर्थ मित्रांनो असं समजून घ्यायचं आहे, भारतातील लष्करी व्यवस्था म्हणजे लष्करी दल तीन आहे, भूदल, नौदल आणि वायुदल. आता हे तिन्ही दल जे आहे त्यांना त्यांच्या कामात मदत करण्यासाठी जे दुसऱ्या क्रमांकावर एक निमलष्करी दलाची स्थापना केली. निमलष्करी दल म्हणजे काय? ते पूर्णपणे लष्कर नाही, म्हणजे त्यांना तुम्ही पूर्ण लष्करही बोलू शकत नाही आणि पूर्ण ते नागरिक म्हणजे आपल्यासारखे सर्वसामान्य व्यक्ती आहे असंही बोलू शकत नाही, आणि म्हणून त्यांना निमलष्करी असं म्हटलंय. निमलष्करी दलांची कामं असतात रेल्वे स्थानक, तेलसाठे, पाणीसाठे इत्यादी अनेक महत्वाची ठिकाणं असतात, तिथे जाऊन त्यांचं संरक्षण करणे. नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती होत असतात, जसं नैसर्गिक आपत्ती भूकंप असेल किंवा दुष्काळ आहे, पूर परिस्थिती आहे, अशा वेळेला मानवनिर्मित म्हणजे एखादी दंगल झाली, बॉम्बस्फोट झाला, दहशतवादी हल्ला झाला, त्यावेळेस तिथलं व्यवस्थापन करण्याचं काम हे सुद्धा निमलष्करी दलाकडे सोपवलं जातं, जिथे पोलीस यंत्रणा अपुरी पडते. शांततेच्या काळात आंतरराष्ट्रीय सीमांचं रक्षण करणं म्हणजे आंतरराष्ट्रीय काळात शांततेचा जो काळ असतो त्यासाठी भूदल आहे त्यांना आराम द्यायला आणि आंतरराष्ट्रीय सीमांचं रक्षण करायला सुद्धा निमलष्करी दल मदत करत असतं. कोणती निमलष्करी दल आहे ती आपण बघूया. सीमा सुरक्षा दल B S F, border security force. सीमे त्यांचं काम आहे सीमेवर गस्त घालणे, शांततेच्या काळामध्ये. सीमा भागातील तस्करी रोखणे, जसं की आपण इथे बघू शकतो भारत पाकिस्तान आहे आणि भारत पाकिस्तान या सीमेवर अनेक तालुके, अनेक गावं आहेत आणि तिथे शांततेच्या काळामध्ये बी एस एफ चे जवान असतात आणि बी एस एफ चे जवान फक्त गस्त घालून सुरक्षा व्यवस्था मजबूत ठेवतात असं नाही, तर सीमावर्ती भागात तस्करी रोखणे हे त्यांचं काम असतं. आणि सर्वात महत्वाचं, सीमावर्ती भागात राहणारे जे नागरिक आहे, आमचे भारतीय नागरिक, ते सतत घाबरलेले असतात. तिथे भीतीदायक वातावरण असतं, कारण समोरून कधी शत्रू राष्ट्र काही हल्ला करण्याची शक्यता किंवा त्या ठिकाणी ग्रेनेड हल्ला किंवा काही स्वरूपाचे हल्ले होत असतात. तर अशा नागरिकांमध्ये एक सुरक्षतेची भावना निर्माण करण्याचं काम, त्यांना धीर देण्याचं काम, त्यांना आधार देण्याचं काम हे बी एस एफ चे जवान तिथे करत असतात. दुसरं आहे तटरक्षक दल, सीजी कोस्ट गार्ड आपण त्यांना म्हणतो. कोस्ट गार्डचं काम आहे सागरी किनाऱ्यांचे रक्षण करणे आणि सागरी हद्दीतील मच्छीमारी व्यवसायाला संरक्षण देणे. म्हणजे सागरी किनारे जेवढे आहे, कारण आपण बघतोय जवळजवळ साडेसात हजार किलोमीटर पर्यंतचा सागरी किनारा भारताला लाभलेला आहे आणि एवढ्या प्रदीर्घ अशा सागरी किनाऱ्याचं रक्षण करणं हे तटरक्षक दलाचं काम आहे. जसं नौदल तर आहे, नौदल सज्ज असतं, पण हे निमलष्करी दल आहे आणि या सागरी हद्दी सागरी हद्दीत जेवढी भारताला सागरी हद्द प्राप्त आहे, म्हणजे सागर, उपसागर किंवा समुद्रामध्ये, तिथे जे आमचे मच्छीमार बांधव जातात, त्यांचा व्यवसाय असतो, त्याला संरक्षण देण्याचं काम सुद्धा सीजी म्हणजे तटरक्षक दलातील जवान करत असतात. सागरी मार्गावरील जो चोरटा व्यवसाय चालतो, तस्करी चालते विशेष करून, ती थांबवणे किंवा तिला आळा घालणे. केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफ म्हणजेच सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आपण त्याला बोलू शकतो. त्यांचं काम आहे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी राज्य प्रशासनाला मदत करणे. जेव्हा एखादी गरज पडते आणि कायदा व्यवस्था धोक्यात येते, दंगल झाली किंवा आपत्ती आली आणि अशा वेळेला पोलीस यंत्रणा अपूर्ण पडली, तर त्यावेळेला राज्य शासन या सी आर पी एफच्या जवानाला पाचारण करतं आणि त्यांच्या मदतीने कायदा सुव्यवस्था परत त्या ठिकाणी ठिकाणावर आणण्याचं काम करत असते. जलद कृती दल R F, rapid action force. जेव्हा देशात बॉम्बस्फोट, दंगे अशा प्रसंगी काही घटना घडतात त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जनता आणि यंत्रणा घाबरलेली असते. त्यावेळेस फार जलद गतीने हालचाली आवश्यक असतात. पटापट तिथे जे जखमी आहे त्यांना इस्पितळापर्यंत पोहोचवणं किंवा त्याच वेळेला त्या ठिकाणी हे जे दहशतवादी आहे किंवा ते ज्यांनी त्यात हातभार आहे त्यांचा, त्यांना मारणं किंवा त्यांना पकडणं, दंगे रोखणं, अशा वेळेला रॅपिड ऍक्शन फोर्स आहे त्यांना विशेष ट्रेनिंग असतं आणि त्या विशेष गतीने हालचाली करून असे जनजीवन सुरळीत आणण्याच्या कामी एक प्रकारे मदत करत असतात. राष्ट्रीय छात्र सेना N C C, national cadet corps, शाळा आणि महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांचा सहभाग त्यामध्ये घेतला जातो. याचा हेतू हाच आहे की विद्यार्थी दशेतच शाळकरी मुलांना किंवा महाविद्यालयीन मुलांना एक शिस्त लागावी, लष्करी शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, यासाठी छात्रसेना म्हणजे एन सी सी ची स्थापना करण्यात आलेली आहे.
लष्करी जीवनाचा त्यांना अनुभव मिळावा, त्यांना आवड निर्माण व्हावी, हाही त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा राष्ट्राभिमान निर्माण झाला पाहिजे, कारण कधी ना कधी आपल्या अंगावर तो एनसीसीचा ड्रेस अंगावर पडल्यानंतर आपण पण या राष्ट्राचे सैनिक आहोत की काय असं वाटायला लागतं आणि हा राष्ट्राभिमान राष्ट्राभिमान निर्माण होतो. त्यासाठी छात्र सेनेची स्थापना करण्यात आलेली आहे. गृहरक्षक दल. स्वातंत्र्यपूर्व काळात गृहरक्षक दलाची स्थापना भारतात केली आहे. म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्व काळापासूनच हे गृहरक्षक दल, ज्याला आपण होमगार्ड असं बोलतो बघा. आता होमगार्ड मध्ये कोण सहभागी होऊ शकतो? कोणीही ज्याचं वय वीस पेक्षा जास्त आणि पस्तीस पेक्षा कमी आहे, अशा वयोगटातील स्त्री पुरुष स्वेच्छेने सहभागी होता येते. याचा अर्थ गृहरक्षक दलात सहभागी होऊन नागरिक देशाच्या संरक्षणात सहाय्यभूत ठरू शकतात. इथे कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा पेमेंट वगैरे नसतं. आपण स्वतःहून देशाच्या अ एक सेवेसाठी उपलब्ध तिथे होऊ शकतो, संरक्षणात सहाय्यभूत तिथे ठरू शकतो. गृहरक्षक दलाची कामे कोणती ती बघूया. सार्वजनिक सुरक्षितता राखण्यात पोलिसांना मदत करणे. आपण बघतो बऱ्याच वेळेस पोलिसांना मदत करते. मला विशेष करून निरीक्षणात दिसतं की जिथे शहरामध्ये बघा ट्रॅफिक पोलीस असतात, त्यांचं बळ अपुरं पडतं, म्हणजे त्यांच्याकडे इतके पोलीस नाहीये म्हणून ते होमगार्डला उभे करतात बघा मदतीसाठी, म्हणजे वाहतूक सुरळीत करण्यासाठी. दोन, दंगल संप या काळामध्ये जेव्हा त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक घराबाहेर पडत नाही, घाबरलेले असतात, त्यावेळेस नागरिकांना दूध वाटप करणं, पाणी सोडणं, आवश्यक गोष्टींचा नागरिकांना पुरवठा करणं, वाहतुकीची व्यवस्था करणे ही कामे सुद्धा गृहरक्षक दल करत असतात. त्याचप्रमाणे भूकंप, पूर अशा आपत्तीच्या काळात लोकांना मदत करण्यासाठी सुद्धा होमगार्ड पुढे येतात, गृहरक्षक दल पुढे येत असतं. भारताच्या सुरक्षतेपुढील आव्हाने. पहिलं तर आव्हान त्या ठिकाणी आपण भारत पाकिस्तान असं घेऊया. स्वातंत्र्यापासून आजपर्यंत भारताच्या सुरक्षतेला पाकिस्तान या देशाने मोठ्या प्रमाणात धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अनेक वादग्रस्त प्रश्न आहे. जसं काश्मीरची एक प्रमुख समस्या आहे, पाणी वाटपाविषयी तंटे आहे की जी काही सिंधू नदी आपल्याकडून त्यांच्याकडे जाते तर तोही वाद आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात घुसखोरीची समस्या आहे. सगळ्यात आणखीन एक कारण म्हणजे सीमावाद आहे. यामुळे हे प्रश्न सतत चर्चेत राहतात आणि वादग्रस्त प्रश्न घडत राहतात. भारताने अनेक वेळा हे सर्व प्रश्न चर्चेच्या माध्यमातून, वाटाघाटीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे, परंतु त्यामध्ये अपेक्षित इतकं यश मात्र अद्याप आलेलं नाही. भारत पाकिस्तान यांच्यातील संदर्भ, यांच्यातील समस्या आणि पुढे काय घडलंय याविषयी अधिकची माहिती प्रकरण क्रमांक पाच मध्ये भारत आणि अन्य देश यामध्ये मिळणार आहे.
भारताच्या सुरक्षतेपुढील आव्हाने आणखीन एक म्हणजे भारत आणि चीन. खरं जर बघायचं म्हटलं मित्रांनो तर आशिया खंडात भारत आणि चीन हे दोन अतिशय महत्वाचे आणि मोठे देश आहेत. परंतु जेव्हा एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनने आमच्यासोबत युद्ध करून भारताला हरवलं तेव्हापासून आपल्याला त्यांच्यापासून अधिकच धोका निर्माण झालेला आहे. भारताच्या शेजारी असणाऱ्या अनेक छोट्या मोठ्या राष्ट्रावर चीन आपलं प्रभुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे भारताला थोडीशी अधिक चिंता वाटायला लागलेली आहे. शिवाय भारत आणि चीन यांच्यामध्ये मॅकमोहन रेषा असेल किंवा आणखीन काही प्रश्न असतील, या सीमावादाचे प्रश्न असतील, त्यामुळे वाद आहे. याची माहिती प्रकरण क्रमांक पाच मध्ये सविस्तर येणार आहे. अंतर्गत आव्हाने. भारताच्या सुरक्षतेला केवळ आज आपण बघतोय पाकिस्तान किंवा चीन अशा बाहेरच्या राष्ट्राकडून धोका आहे असं नाहीये, तर अंतर्गत क्षेत्राकडून सुद्धा सुरक्षितता धोक्यात आणण्याचा प्रयत्न आजकाल केला जातो. राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भात जर विचार करणार असाल तर बाह्य सुरक्षितता आणि अंतर्गत सुरक्षितता यामध्ये आता फार असा फरक राहिलेला नाही. कारण धार्मिकता, प्रादेशिकता, वैचारिक एकमेकांना विरोध, आज वैचारिक कधी कधी विरोध इतका विकोपाला जातो, टोकाला जातो की एकमेकांना मारलं जातं, हत्या घडवल्या जातात. वांशिक संघर्ष असेल, आर्थिक मतभेद असतील, यावर अनेक बंडखोरी चळवळी निर्माण होतात आणि त्यामुळे देशात एक प्रकारची किंवा अंतर्गत क्षेत्रात एक प्रकारची अस्थिरता निर्माण होत असते. उदाहरणार्थ नक्षलवादी चळवळ जी संपूर्ण पूर्वघाट आणि काही राज्याला त्या ठिकाणी कसं व्यापलेलं आहे आणि कशा पद्धतीने काही निरपराध सैनिकांचा, जवानांचा किंवा आमच्या पोलीस बांधवांचा बळी घेतला जातो, त्यांना मारून टाकलं जातं, हे आपण त्या ठिकाणी ऐकतो किंवा पेपरमध्ये वाचतोच आहोत. तर ही काही अंतर्गत आव्हाने आहे. जसं की अंतर्गत आव्हान दहशतवादाचं देखील आहे. दहशतवाद हा अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भातलं सगळ्यात एक मोठं आव्हान ठरू शकतो आणि भारताच्या बाबतीत, कारण दहशतवाद ही एक राष्ट्रीय समस्या नाही तर एक जागतिक समस्या आहे आणि या दहशतवादाचा नाश व्हावा, नष्ट व्हावा यासाठी भारत सतत प्रयत्नशील आहे की ज्यामुळे अनेक निरपराध नागरिकांचा जीव जातो. मानवी सुरक्षा. आता मानवी सुरक्षा म्हणजे काय? राष्ट्रीय सुरक्षेच्या कल्पनेत शीतयुद्धानंतरच्या काळात बदल झालाय. म्हणजे आपण आतापर्यंत जी राष्ट्रीय सुरक्षा बघितली की देशाच्या सीमेचं, अवकाशाचं किंवा संपूर्ण आपला जो सागरी सीमा आहे, अवकाशीय सीमा आहे, याचं सगळ्यांचं संरक्षण करणे असा अर्थ आहे. पण त्याच्या पुढे जाऊन जेव्हा शीतयुद्ध पूर्ण झालं, संपलं एकोणीसशे एक्क्याण्णव, तेव्हा राष्ट्रीय सुरक्षेचा अर्थ अधिक व्यापक प्रमाणात घेतलेला आहे. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ त्या देशाची सुरक्षा नव्हे तर त्या देशात राहणाऱ्या नागरिकांची, माणसाची देखील सुरक्षा आहे, सुरक्षा आहे असा एक नवा विचार पुढे आलेला आहे. कारण देशाची सुरक्षा ही शेवटी माणसासाठीच असते ना.
याचा अर्थ आपण भारताची सुरक्षितता ठेवतो का, तर भारतात राहणाऱ्या नागरिकांसाठी. अमेरिका अधिक त्या ठिकाणी आपली सुरक्षा यंत्रणा सज्ज ठेवतो का, तर अमेरिकन नागरिकांसाठी. म्हणजे शेवटी नागरिक महत्वाचा आहे. याचा अर्थच असा होतो की राष्ट्राची सुरक्षा फक्त देशाची नव्हे तर त्या देशात राहणारा शेवटचा नागरिक आहे, त्या नागरिकाची सुरक्षा, त्या माणसांसाठीची सुरक्षा म्हणजे मानवी सुरक्षा आहे. याचा अर्थ माणसाला केंद्रस्थानी ठेवून सुरक्षेचा केलेला विचार हा मानवी सुरक्षेमध्ये आजकाल त्या ठिकाणी येतोय. मानवी सुरक्षेत सुरक्षेमध्ये फक्त माणसांचे सर्व धोक्यांपासून संरक्षण करणे, त्याचे शिक्षण असेल, आरोग्य असेल, विकासाच्या संधी देणे हे सुद्धा अपेक्षित आहे. म्हणजे त्याला शिक्षण, आरोग्य आणि विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे याही गोष्टी त्यामध्ये उपलब्ध आहे. शिवाय निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा, मागासलेपण या सगळ्यांना दूर करून प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्यासाठी एक पोषक परिस्थिती, एक पूरक परिस्थिती करता निर्माण करता येणे याचाही समावेश मानवी सुरक्षिततेमध्ये होत असतो. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक असतील किंवा दुर्बल घटक आहे जे ज्यांना दुर्लक्षित ठेवलं, उपेक्षित ठेवलं गेलं, त्यांच्याही हक्काचं संरक्षण करणे हेही मानवी सुरक्षेमध्ये अपेक्षित आहे. मानवी सुरक्षेला असणारी आव्हाने. एक दहशतवादाचं. मानवी सुरक्षेला सर्वात मोठं आव्हान आजकाल दहशतवादाचं आहे. कारण या दहशतवादामुळे सर्वसामान्य लोक म्हणजे अगदी निरपराध अशी माणसं मारली जातात. दहशतवाद्यांचा हेतू काय असतो की एखादा देश जो आपला शत्रू आहे तिथे त्या ठिकाणी सामूहिक हल्ला करायचा आणि कुठेतरी बेछूट अशा प्रकारचा गोळीबार करायचा, कुठेतरी स्फोट घडवून आणायचा आणि सर्वसामान्यांना किंवा ज्यांचा काही दोष नाही अशा निरपराध लोकांना मारायचं. का? तर अशी दंगल अशा लोकांना मारल्यानंतर त्या राष्ट्राच्या मनात एक दहशत आणि भीती निर्माण होते किंवा असुरक्षितता निर्माण करणे हा दहशतवादाचा प्रामुख्याने हेतू असतो. म्हणजे आपण जेव्हा विचार करतो की पाकिस्तानचे समजा आठ दहशतवादी आले, दहा दहशतवादी आले, मग कुठे सिरियल ट्रेनमध्ये सिरियल बॉम्ब ब्लास्ट केला, कुठेतरी मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये बॉम्ब ब्लास्ट केला, बेछूट गोळीबार केला. पण सर तो जो दहशतवादी आहे त्याचा सर्वसामान्य व्यक्ती जो सकाळी त्या ठिकाणी आपल्या मुलाबाळांपासून दूर असा कामावर बाहेर पडला, त्याची काय चूक आहे हो? पण त्यांचा हेतूच तो आहे की सर्वसामान्य निरपराध लोकांना मारून देशामध्ये एक प्रकारची असुरक्षिततेची भावना निर्माण करायची आणि ह्या हेतूसाठी हा दहशतवाद ते घडवत असतात. आणि खरं तर हा दहशतवाद मानवासाठी एक सगळ्यात मोठं आव्हान असल्यामुळे मानवी सुरक्षेसाठी दहशतवाद नष्ट करणं आवश्यक आहे. हे मानवी सुरक्षेच्या मानवी सुरक्षेला असणारे एक सगळ्यात मोठं आणि पहिलं आव्हान आहे. दुसरं म्हणजे पर्यावरणाचं एक मानवी सुरक्षेला आव्हान आहे.
पर्यावरणात अनेक बदल घडताय, कारण आज लोकसंख्या वाढते, त्यामुळे पर-, पर्यावरणावर आघात होतोय, प्रदूषण येत आहेत आणि मानवी जीवाला मोठा धोका निर्माण होतोय. अनेक असाध्य अशा प्रकारचे रोग होत आहेत जे बरे होत नाही. एड्स असेल, dengue, chikungunya, swine flu, Ebola किंवा अगदी आता दोन हजार एकोणीस पासून जो त्या ठिकाणी काळ चाललाय की कोरोना म्हणजे कोविडची परिस्थिती आहे. या कोविडने तर संपूर्ण जगात हाहाकार केला. अनेक गोष्टी इतिहासात पहिल्यांदा घडल्या, जग थांबलं, बंद पडलं, अशी अनेक गोष्टी त्या ठिकाणी येत आहेत. आणि हे सगळे असाध्य अशा प्रकारचे जे रोग आहेत त्यामुळे मानवासमोर एक मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. अशा रोगांपासून मानवाचं संरक्षण करणं आवश्यक आहे आणि हाही मानवी सुरक्षेचा एक महत्त्वाचा घटक मानला जातो. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण इथे पूर्ण झाले. अपेक्षा करतो की आपणास सर्व मुद्दे समजले असेलच. पुन्हा विनंती, असेच पुढील शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.